नुसतं पाडायचं नाही तर जोरात पाडायचंय आणि महाराष्ट्र धर्माचं पालन करायचं आहे. मित्रो, मागच्या दहा वर्षांच्या काळात भारतानं, भारतीय समाजानं, भारतीय लोकांनी पोस्ट ट्रूथचा कालखंड खऱ्या अर्थानं अनुभवलाय. अनुभवला काय, तो एकदम हलाखीनं भोगलाय. जे जे खोटं आहे ते सगळं खरं करून मांडलं गेलंय आणि लोकांना ते खोटं स्वीकारायला भाग पाडलं गेलं. महाराष्ट्राबाबतही असाच खोटेपणा आपण कैक वर्षांपासून सोसत आलेलो आहोत. रयतेचं राज्य असणाऱ्या शिवशाहीला कधी हिंदुत्ववादी राज्य बनवलं गेलं याचा आपल्याला थांग पत्ताही लागला नाही. शिवाजी राजाच्या बहुजन हिताय बहुजन सुखाय नीतीला कधी गोब्राह्मण प्रतिपालक बनवून टाकलं हे देखील आपल्याला कळालं नाही. याच शिवरायांच्या मातेवर म्हणजे जिजाऊ मातेवर, त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यापर्यंतची मजल गाठलेली लोकं या महाराष्ट्रातच राहत होती आणि राहत आहेत हे आपल्याला ठाऊक आहे. शिवरायांनी उभ्या केलेल्या स्वराज्याला रक्षणारा आमचा स्वराज्य रक्षक संभाजी राजा कधी धर्मरक्षक कधी धर्मवीर बनवून टाकला, त्याचं अपहरण करून टाकलं हे देखील आपल्याला उमजलं नाही. मनुवादी व्यवस्थेनं असाच नेहमी केसानं गळा कापून बहुजनांचं शिरकाण केलंय, शरीराच्या खांडोळ्या केल्यात, कुजबूज करून मॉब लिंचिंग घडवलेत. या महाराष्ट्र भूमीत कायम अंधकारच कसा राहील याची त्यांनी नीट काळजी घेतली आहे. तुम्हाला माहिती असेलच की सेनापती बापट म्हणाले होते ना, महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले. बघा, महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले. त्यामुळे या मनुवाद्यांना, आरक्षण विरोधकांना, सामाजिक न्यायाच्या विरोधकांना, शिवरायांच्या विरोधकांना कायम महाराष्ट्राचं भय वाटत आलेलं आहे. कारण या महाराष्ट्रानं कधीच मनूच्या विचारांना, त्यांच्या कृतीला आपल्या मातीत तग धरू दिला नाही. जोपर्यंत महाराष्ट्राचा गोबरपट्टा होत नाही, महाराष्ट्राचं भैया राष्ट्र होणार नाही, तोपर्यंत संघाला, मनुवादी विचारधारेच्या दहशतवाद्यांना देशावर एकछत्री अंमल करता येणार नाही. हे सत्य आहे आणि हे सत्य त्यांना चांगलं ठाऊक आहे आणि तेच सत्य मी तुम्हाला सांगायला आज इथे आलोय. संभाजी महाराजांचा छलकपट करून केलेल्या हत्येनंतर महाराष्ट्रानं कायमच अंधार यात्रा पाहिली. पेशवाईचा क्रूर अंधार सर्वांना ठाऊकच आहे. मधली खूप वर्ष जावी लागली आणि मग मनुवादी वर्णव्यवस्थेच्या म्हणजेच पेशवाईच्या अंधार युगात वावरणाऱ्या महाराष्ट्रानं पहिला सूर्य पाहिला तो क्रांतिबा ज्योतिबा फुलेंच्या रूपानं. त्यांनीच सर्वात आधी महाराष्ट्राच्या जनतेला गुलामगिरी आणि शोषणातून मुक्त करत धर्मसत्तेच्या अन्यायाविरोधात आसूड ओढला. ज्योतिबांनी पेटवलेली क्रांतीची मशाल मग शाहू महाराज आणि नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धगधगत ठेवली. शिवशाहीनंतर अंधकारात बुडालेल्या महाराष्ट्राला जागं करण्याचं, महाराष्ट्राला प्रगतीपथावर आणण्याचं, महाराष्ट्राला प्रागतिक बनवण्याचं, शिवरायांच्या शिकवणुकीच्या सामाजिक न्यायासाठी अग्रेसर असणाऱ्या महाराष्ट्राची पायाभरणी ज्या तीन महान माणसांनी केली त्यांच्याच नावानं आज महाराष्ट्र ओळखला जातो. म्हणून महाराष्ट्राची ओळख सांगताना शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून सांगितली जाते.
पण मागच्या दहा वर्षांच्या काळात याच महाराष्ट्राची ओळख हेतू पुरस्सरपणे पुसण्याचं मोठं षडयंत्र आपण सर्वांनी पाहिलंय. ज्या मातीने महाराष्ट्रीय अस्मिता जपणाऱ्या माणसांनी, महाराष्ट्र धर्म पाळणाऱ्या लोकांनी ज्या भूमीत अणुशक्ती, स्पेस रिसर्चपासून भारतातल्या महाकाय धरणांपासून अवजोड उद्योग उभारले, संगणकाचं युग आणलं आणि छोडो कल की बातें म्हणत नव्या जगाकडे आशादायक पाहायला अख्ख्या भारताला शिकवलं, अशा विकासाभिमुख असलेल्या महाराष्ट्रीय लोकांना हिंसेकडे वळवणारे, त्यांच्यातल्या बेसिक इन्स्टिंक्टमधल्या हिंसा चाळवणाऱ्या माणसांपर्यंत रूपांतरण कसं झालं, हा प्रश्न आधी आपल्याला पडला पाहिजे. दाभोळकर पानसरेंच्या कष्टानं उभा राहिलेल्या आणि त्यांच्या रक्तसंघर्षाने तयार झालेला विज्ञानवादी महाराष्ट्र गाय, गोबर आणि गोमूत्रापर्यंत कसा आला याचं विश्लेषण प्रत्येक सुजाण महाराष्ट्रीय नागरिकानं करण्याची निर्णायक वेळ आता येऊन ठेपली आहे. दोस्तो, मी तुम्हाला परत सांगतोय की हा वाद हिंदू विरुद्ध अहिंदू असा नाही, हा वाद महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असाही नाही, तर हा वाद वैदिक सनातनी मनुवादी विरुद्ध भारतीय असा आहे. इथले मूळचे बहुजन हिंदू हे सनातनी नाहीत, ते वैदिकही नाही, ते इथल्याच मातीचे आहेत. वैदिकांसारखे ते काही भारताच्या बाहेरून, भारताच्या बाहेरच्या भूमीतून इथे आलेले नाही आहेत. आजच्या बहुजन हिंदूंना गाय बैलाबद्दल आजही आदर असला तरी त्यांनी तिच्यात तेहतीस कोटी देव पाहण्याचा मूर्खपणा केलेला नव्हता. बैलपोळा आणि वसुबारस साजरा करणारा हिंदू नेहमीच प्रत्यक्षवादी होता. त्यामुळे तो गाय बैल भाकड झाले की विकून टाकू शकत होता आणि आपलं कृषक संस्कृतीचं अर्थचक्र अबाधित ठेवत होता. गाई बैलाशी कधीही संबंध न आलेले हे वैदिक सत्तेत आले आणि गोमूत्रावर संशोधने होऊ लागली. ही बौद्धिक अधोगती जेव्हा सुरू झाली तिथूनच महाराष्ट्राचं पतन सुरू झालं. महाराष्ट्राचं हे पतन होणं ही काही साधी प्रोसेस नव्हती, ती काही शतकांपासून चालवत आणलेली आहे. पण अधेमध्ये फुले शाहू आंबेडकरांसारखी अँटीव्हायरस येतात आणि या मनुवादी व्हायरसला मुळापासून उखडून फेकून देतात. पण त्यांच्या जाण्यानंतर काही काळ थंब घेतलेला हा जो व्हायरस आहे ना, तो पुन्हा ॲक्टिव्ह होतो आणि ज्या अँटीव्हायरसनं आपल्याला मारून टाकलंय तो त्याच्यासोबतच राहून रेझिस्टंट होतो आणि परत नव्याने उभा राहायचा प्रयत्न करतो. आणि अशा प्रकारे त्यांनी महाराष्ट्र टप्प्याटप्प्याने उद्ध्वस्त करण्याचं मिशन मात्र अबाधित ठेवलेलं. महाराष्ट्र सगळ्यात आधी सामाजिकदृष्ट्या उद्ध्वस्त केला गेला. लोकांना बुवा बाबांच्या नादी लावलं, विचारवंतांचे जाहीर खून घडवले, त्या खुनांवर जाहीर जल्लोष साजरा केला गेला. मॉब लिंचिंग करून लोकांमध्ये दहशत पसरवून महाराष्ट्राला सामाजिक पातळीवर पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलं. मग आली आर्थिक घडी. आर्थिकदृष्ट्या बर्बाद करताना महाराष्ट्राचा पैसा, महाराष्ट्राचा रोजगार, महाराष्ट्राचा उद्योग आणि सर्व आर्थिक संस्था आणि जे जे महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाचा कणा होता ते सर्व काही महाराष्ट्रातून उचलून गुजरातच्या घशात घातलं गेलं.
महाराष्ट्राच्या जमिनी गुजरात्यांच्या खिशात कवडीमोल दाम देऊन विकून टाकल्या. महाराष्ट्राची जंगलं बेचिराख करून करोडो वर्षांपासूनची जल, जंगल आणि जमिनीची महाराष्ट्राची हक्काची संपत्ती गुजराती उद्योजकांना आंदण देऊन हेच लोक मोकळे झाले. आता हे कांड कुणी केले हे तुम्हाला मला सांगायची गरज आहे का? नाही ना? तुम्हाला मुंबईत झालेलं आर्या आरे जंगलचं आंदोलन आठवतच असेल ना? पुरेसं आहे तुम्हाला हे समजण्यासाठी. आणि सगळ्यात शेवटी राजकीयदृष्ट्या महाराष्ट्रात किती दंगली झाल्या याची तर मोजदादच नाही. आधी काँग्रेस फोडली, संस्था काबीज केल्या, संस्थांची आर्थिक रसद बंद केली, कामगार संघटना नेस्तानाबूत केल्या, विविध संघटनांचे पुढारी फोडले, काही प्रकरणात संशयास्पद रोड ॲक्सिडेंट झाले. ज्या पक्ष संघटनांनी महाराष्ट्राची आणि मुंबईची पत सांभाळली, अस्मिता सांभाळली, लोक सांभाळली, सहकार उभा केला महाराष्ट्राचा, महाराष्ट्रातल्या संस्था घडवल्या, उद्योग उभा केला, त्या पक्षांना, संस्थांना सर्वांना फोडून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि राजकीय इमारतीची लक्तरं यांनी देशाच्या वेशीवर टांगली. सातत्यानं राजकीय आणि सामाजिक ध्रुवीकरण आणि भांडणं लावायचे प्रयत्न झाले ना, तेव्हा याच शाहू फुले आंबेडकरी विचारानं महाराष्ट्र थोडाफार तगवला. आता राजकीयदृष्ट्या नासवलेला महाराष्ट्र जर बदलायचा असेल तर ही आपल्यासाठी शेवटची संधी आहे. लक्षात ठेवा, विकासासाठी एक स्थिर सरकार हवं असतं आणि शांतता हवी असते. आपण सामाजिक आणि आर्थिक हानी भरून काढू, पण ही निवडणूक म्हणजे महाराष्ट्राची राजकीय हानी भरून काढायची एकमेव आणि शेवटची संधी आहे. आज निवडणुकीच्या प्रचारात कटेंगे तो बटेंगेचे प्रचार चालू आहेत. काय वेडावल्यासारखं आत्ताचे सत्ताधीश बोलत आहेत हेच मला कळेना झालंय. अरे दहा वर्ष राजकीय सत्ता तर तुमचीच आहे, तीही फुल मेजॉरिटीनं. या देशात एकशे चाळीस पैकी एकशे दहा कोटी लोक हिंदू आणि तुमचा नेताही हिंदू, तुम्हीही हिंदू, सनातनी, जे जे तुम्ही स्वतःला काही म्हणून घेता ते सर्व काही. तरी हिंदू खतरेमध्ये असेल तर त्या नेत्याला आणि तुमच्या पक्षाला हिंदू हितासाठी सत्तेतून पाय उतार तर व्हावंच लागेल ना. बघा, मी खूप साधा आणि सिंपल लॉजिक सांगितलेलं आहे आणि तसंही तुम्हा लोकांना महाराष्ट्रप्रेमी राजकारण करताच येत नाहीये. मी खरं बोलतोय आणि जर तुम्हाला ते लक्षात आलं असेल किंवा जर पटत नसेल तर तुम्ही जरा विचार करून पहा की कोविड काळात नीच पातळीवरचं राजकारण कोणी केलं होतं? मुख्यमंत्री सहायता निधीत पैसे न देता ते पी एम केअरमध्येच पैसे द्यावेत यासाठीचं घाणेरडं राजकारण कोणी केलं होतं? तुम्हीच ना? मीडियाला हाताशी धरून बांद्रा रेल्वे स्टेशनची अफवा कुणी पसरवली होती? तबलिगींची अफवा कुणी पसरवली होती? रेमडेसिवीर नावाचं जे औषध होतं, आठवतंय ना? सगळ्यांना आठवतच असेल. त्याचा जेव्हा तुटवडा होता तेव्हा त्याची किंमत वाढवून लोकांना ते घेण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करणं हे कोणती I T sale करत होती? नाथपंथी डवरी गोसावी जे एकदम नोमॅडिक ट्राईबवाले होते, त्यांचं मॉब लिंचिंग झाल्यानंतर ते हिंदू साधू होते, त्यांना जाणून बुजून मारून टाकले, या अफवा कोणी पसरवल्या होत्या?
महाराष्ट्रातली स्थिती कोविड काळात बिघडावी याच्यासाठी कोण प्रयत्नशील होतं हे लोकांना चांगलं ठाऊक आहे. कोविडची लाट जेव्हा जोरावर होती तेव्हा मंदिराचा मुद्दा काढून धार्मिक भावना भडकवण्याचं काम कुणी केलं होतं हे लोक आजही विसरलेले नाहीयेत. म्हणून अखेरीसचं आणि हे महत्त्वाचं आव्हान तुम्हा सर्वांना, आणि त्यासाठी आम्ही सर्व म्हणतोय, मी म्हणतोय, नुसतं पाडायचं नाही तर जोरात पाडायचं. नुसतं पाडायचं नाही तर जोरात पाडायचं. महाराष्ट्रातले उद्योगधंदे राज्याबाहेर जाऊ देणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही तर जोरात पाडायचं. महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना बेरोजगार करणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही तर जोरात पाडायचं. आंतरराष्ट्रीय वित्त सेवा केंद्र गुजरातला हलवणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचं. महाराष्ट्रात जमवलेला पैसा दिल्लीच्या पायावर ओतणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचं. महाराष्ट्रातल्या शाळा अदानींच्या नावावर करणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचं. धारावीसह मुंबईचं अदानीकरण करणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचं. छत्रपती शिवरायांच्या स्मारकाची एकही वीट न रचणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचं. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यातही भ्रष्टाचार करणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या भूलथापा देणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचं. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रडवणाऱ्या या सरकारला नुसतं पाडायचं नाही तर जोरात पाडायचंय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर सोयाबीनच्या भावाचं राजकारण करणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचंय. महाराष्ट्रातल्या लेकी बाळी बेपत्ता होण्यात राज्याला देशात दुसऱ्या क्रमांकावर आणणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचंय. महिलांच्या सुरक्षेला वाऱ्यावर सोडणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचं. पोलीस स्थानकात गोळीबार करणाऱ्याच्या बायकोला तिकीट देणाऱ्या पक्षाला नुसतं पाडायचं नाही, त्यांना सडकून आपटायचं. बदलापुरातील चिमुकलीच्या अत्याचारातील आपटे गँगला वाचवणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, त्यांना जोरात दणकून आपटायचं. महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे काढणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरातच पाडायचं. हिट अँड रन प्रकरणातील धनिकांच्या बाळांना वाचवणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचं. मांसाहाराच्या नावाखाली मराठी माणसांना घरं नाकारणाऱ्यांची पाठराखण करणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचं. महाराष्ट्रातल्या जमिनी कवडीमोल भावात जैन मारवाड्यांच्या घशात घालणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचं. मराठी माणसाच्या मुंबईतली रेल्वे स्थानकं जैनांच्या नावे करणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचं आहे. केवळ मतांसाठीच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचंय.
नाही नाही म्हणत पहाटेच्या पहाटे शपथविधी उरकणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचं आहे. गोवा गुवाहाटी करत, लक्षात घ्या, गोवा गुवाहाटी करत रात्रीच्या अंधारात तोंड काळं करणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, जोरात पाडायचंय, डिपॉझिट जप्त करायचं. आरेचं जंगल नासवणाऱ्यांना जोरात पाडायचं आहे. मराठा, ओबीसी, हिंदू, मुस्लिम, बटेंगे कटेंगे अशा सतत फुटीची बीजे रुजवणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, तर जोरात तोंड घशीच पाडायचं. घटनाबाह्य सरकार स्थापून स्वायत्त संस्थांचा पोपट करून संविधान धुडकावणाऱ्यांना नुसतं पाडायचं नाही, थेट जमिनीतच गाडायचं आहे. संविधान बदलायचंय अशी जाहीर हाकाटी करणाऱ्या जातीयवाद्यांना सडकवून आपटायचंय. महाराष्ट्राच्या राजकारणाचा खेळखंडोबा करणाऱ्या या मनुवाद्यांना आणि त्यांच्या टोळीला नुसतं पाडायचं नाही, तर जोरात पाडायचं आहे. महाराष्ट्राशी, मराठी मातीशी गद्दारी करणाऱ्या हरेकाला नुसतं पाडायचं नाही, तर जोरात पाडायचं आहे. आणि अशा गद्दारांना पाठिंबा देणाऱ्यांनाही नुसतं पाडायचं नाही, त्यांना कायमस्वरूपी जमीन दोस्तच करायचं आहे, त्यांना जोरात पाडायचं आहे. आता यांना सुट्टी नाही. महाराष्ट्र धर्माचं पालन करणं आपलं कर्तव्य आहे. हा महाराष्ट्र गेला तर अख्खं राष्ट्र गेलं. हे राष्ट्र आपलं आहे. ही निवडणूक निर्णायक निवडणूक आहे आणि या निवडणुकीत या फॅसिस्टांचा, मनुवाद्यांचा निर्णायकी पराभव झालाच पाहिजे. हे माझं आजचं आव्हान आपल्या सगळ्यांसाठी होतं. तुम्हाला पटलं तर तुम्ही सगळ्यांसोबत शेअर करा. सगळ्यांना सांगा की कुणाविरोधात आपण निवडणूक लढतोय. तुम्ही कोणालाही मतदान करा, पण कोणाच्या विरोधात करायचं आहे याची भूमिका तुमची स्ट्रॉंग असली पाहिजे. ही आजचा जो व्हिडिओ बनवला आहे त्या व्हिडिओसाठी संजय सोनवणे, हर्षाली घुले आणि संजय भंडा आनंद भंडारे यांच्या पोस्टचा मी आधार घेतलेला आहे. मी त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांची पूर्वपरवानगीही घेतलेली होती. भेटूयात नवीन व्हिडिओसह उद्या. मतदान करताना विचारपूर्वक मतदान करा. तुमच्या मताची किंमत ही मीठ मिरची एवढी नाही. एक मत पूर्ण आयुष्य बदलू शकतं, पूर्ण जग बदलू शकतं. लक्षात ठेवा, उद्या आठवणीनं आणि जबाबदारीनं मतदान करा. जय भीम, जय संविधान. भारतीय लोकशाहीचा विजय असो. भारतीय संविधान चिरायू हो. Thank you.